नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
251, 55 रुपये, 60, 65, 70, 80 रुपये, 280 रुपये बोले गया, 280 रुपये. पुढे गेले पाच पिशवी डबल एस मार्क. ही किती? 180, 90, 200 रुपये, 210, 20, 30, 40 रुपये, 250, 60, 70 रुपये एस मार्क. या पुढे किती रे? उभी कर, उभी कर, उभी कर.
चला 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 चला.
रुपये, 30 रुपये, 40, 50, 60 रुपये, 270 रुपये एस मार्क कर रे. पुढे किती आहे? 310 रुपये बोले का झाल्या? 310 रुपये डबल एस. 60, 70, 80, 90, 300 रुपये देऊ रे.
हा, 300 म्हणा.
310 रुपये ST double S कर रे. 250, 60, 70, 80 रुपये डबल एस. जागा छान देखोला.
280 डबा.
280, 90, 310, 15, 20 रुपये.
नीचे माल भी देखो.
सात गोळे काढले.
भारी माल आहे.
गोळे गोळे. 320 रुपये ST 5 रुपये, 250, 60 रुपये, 270 रुपये. किती पिशवी?
8 आहे.
यस मार्क. पुढे किती?
ए अदनान.
अदनान गरवे गरवे.
गरवेवाला होतो गरवे.
हे तौसीफ कोण आहे मालक? कोण आहे? थोडा मालकांना बाजूला. 180 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 210, 20, 30, 40, 50 रुपये. अरे देख ना, चालाचे कांदे त्याची आदनान का काय अदनान? 50 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये. हे कोणा बोला का रे? बोलून घ्या, कोणाला पाहिजे का अदनान?
नाही नाही सर.
चाले शफीक 70 देऊ घ्या.
हाँ,
270, 71, 75, 280 डबल एस. कांदे बहुत भारी आहे, बिंदास ले तू.
नहीं, आपले हो गए कैश.
एकदम बुलबुल आहे. 205 एकदम बुलबुल आहे.
नहीं, हो गए आपका देखा.
275 टी पण ऑर्डर 35, 40 रुपये.
41.
41, 50, 60, 65, 70, 80, 90, पुरे 300 रुपये, पुरे 300 रुपये, पुरे 300 रुपये. बोला किती झाल्या?
नहीं नहीं, क्या?
शफीक बोला क्या? 300 रुपये MT करा. ठाण्यावाले घरी बैठे में. 265, 270, 270. ते वक्र वेगळे काय का ते? 75 बोला देखो MT ठाणा.
हे किती? 60 रुपये, 65 रुपये, 70, 75, 80 रुपये, 90, 95, 300 रुपये, 300 रुपये करा डबल एस मार्क. हे किती? 251 रुपये, 55 रुपये, 70, 80, 90, 300 रुपये, 310 रुपये, 20 रुपये, 330 रुपये, 340 रुपये, 350 रुपये देऊ का रे? बोला शेठ. 350 रुपये, हॉटेल आर्या. ही किती?
तीन.
तीन.